हॅलो फ्रेंड्स, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा एपिसोड ही खूप धमाल आणि खूप ड्रामेबाज असणार आहे, खूप इमोशनलसुद्धा असणार आहे. इमोशनल म्हणजे फक्त नंदिनीच्या बाबतीत. तर तिथे काय होतं, नंदिनी तिच्या बेडरूममध्ये असते आणि तिथे वसुधा आणि रम्या दोघी आलेले असतात. तर लगेच रम्या म्हणते, काय गं आई, तू नंदिनीची कशी अवस्था करून टाकली, बिचारी कशी होते आणि तू तिला काय काय दाखवलंस. तर वसुधा म्हणते, हो तिलाच लई सत्य बाहेर आणायची घाई होती ना, मग आता भोगू दे. तर लगेच रम्या म्हणते, बघ ना ही नंदिनी घरच्यांना कसं सगळ्यांना एकत्र बांधून ठेवत होते, पण काय झालंय आज तेच घरचे तिच्या विरोधात उभे राहिले आहे आणि सर्वजण ति तिच्यावरतीच नजरा रोखून तिच्याकडे संशयाच्या नजरेने बघत आहे. आता हे सर्व ऐकताना नंदिनीला खूप त्रास होत असतो. तर लगेच वसुधा म्हणते, रम्या माझ्या वाटेला जे जातं ना त्याची मी अशीच हाल करते बरं का, जे माझ्या वाटेला जाईन ना तर त्याला असाच त्रास सहन करावा लागणार. तर रम्या लगेच तिकडून हसते. तर लगेच आता नंदिनी म्हणते, हे सर्व करून तुम्हाला काय मिळालं हो? तर लगेच वसुधा म्हणते, मला आनंदी मिळाला. तू खूप तोऱ्यात सांगत होते ना तुमच्या विरोधात मी पुरावे गोळा करेन, पण काय झालं शेवटी तू काहीच करू शकली ना, ना पुरावा गोळा करू शकली ना स्वतःला खरं साबित करू शकली. इथपर्यंतच आहे तुझा हा मूर्खपणा. तर लगेच मालिनी म्हणते, अगं तू तर आत्ता पुरावे गोळा करायला लागलीस, पण तुला माहीत नसेल मी ह्याच्या आधीपासूनच डाव खेळायला सुरुवात केला होता आणि ते तुला कळालंसुद्धा नाही. तुला मी आता सर्व गोष्टी क्रमवारी सांगते, ऐक. तर लगेच आता वसु <clears throat> वसुधा तिच्या गोल गोल फिरत असते आणि म्हणते, ज्या दिवशी ना काव्य आणि तुम्ही दोघी बेडरूममध्ये बोलत होतात, काव्य तुला सांगत होते ना की पिऊला चित्र काढायला खूप आवडतात, म्हणजे तू पिऊला चित्र काढायला सांग आणि पिऊ तिच्या मनातील जी काही भीती आहे ना ती त्या चित्रामध्ये नक्कीच उतरेल. आणि एकदा ने पिऊने ते तसं केलं तर तिच्या मनामध्ये नक्की काय चाललं आहे ना हे आपल्याला कळेल. तर लगेच वसुधा म्हणते, ह्या सर्व गोष्टी ना काव्याने ऐक सॉरी रम्याने ऐकल्या होत्या. रम्या म्हणते, हो मी तुमच्या बेडरूमच्या बाहेर होतो आणि मी हे सर्व ऐकलं आणि आईला जाऊन सांगितलं की काव <clears throat> की काव्य आणि नंदिनी असं असं बोलत होतात, आता आपलं काही खरं नाही. पण माझी आई एवढी हुशार आहे ना, तिने बरोबर त्याच्यातून हे एक मार्ग काढला. तर लगेच आता इथे रम्या तिच्या आईला सांगत असते की आई आता आपलं काही खरं नाही, कारण ह्या नंदिनी आणि रा <clears throat> काव्यानी ना दोघी मिळून ना ती चित्राची आयडिया शोधून काढली आहे आणि आता पिऊ घरच्यांना सर्व खरं सांगणार. तर लगेच वसुधा म्हणते, अगं माझ्या बाळा तू एवढी काळजी करू नकोस, ह्यावरही आपल्यावरती उपाय आहे बरं का, त्यांना काय करायचं ते करू दे, पण आपण आपली चाल व्यवस्थित चालायची आणि ह्या नंदिनीला आणि काव्याला बरोबर तोंडावर पाडायचं, पण आपली चाल चालत असताना आपण इतरांना ती समजून द्यायची नाही. तर लगेच आता वसुधा रम्याला म्हणते, तू एक काम कर, पिऊच्या रूममध्ये जा आणि तिचा चांगला ब्रेन वॉश कर, म्हणजे तिला त्याच गोष्टी सांग की त्या ती चित्रामध्ये उतरू शकेल. तर आता लगेच रम्या म्हणते, ते कसं गं आई? तर लगेच आता <clears throat> वसुधा म्हणते, ए बघ, पिऊने काय ऐकलंय की आपण नंदिनीला तिच्या लग्नातून पळून नेले बस. मग आता पिऊ तेच त्या चित्रावरती उतरवणार, पण तू जर तिला तुझं म्हणणं पटवून दिलं तर ती ते चित्रामध्ये उतरवणार नाही का? मग हेच आपल्याला करायचं आहे. पिऊ पिऊच्या मनामध्ये आपल्याला जे पाहिजे ते आपण भरवायचं आणि म्हणजे पिऊ तेच बरोबर चित्रामध्ये उतरवणार. तसं आता या दोघी वसुधा आणि इथे रम्याचा प्लॅन मस्तपणे शिजत असतो. लगेच व वसुधा नंदिनीला म्हणते, कळलं ना मी कसं मॅनेज केलं ते, आणि तुला या गोष्टी कळूनसुद्धा दिला नाही. घरातल्या घरात आम्ही दोघी गेम खेळत होतो, पण तुला त्याची धूरसुद्धा आम्ही लागून दिला नाही. तर आता इथे <clears throat> नंदिनीला खूप शॉक बसलेला असतो. नंदिनी म्हणते, वसुधा आत्या तुम्ही एवढ्या खालच्या थराला उतराल असं मला अजिबात माहिती नव्हतं. तर रम्या म्हणते, हे बघ, तुम्ही ना पिऊला जेव्हा चित्र काढायला दिलं ना तेव्हा मी पिऊच्या रूममध्ये तुमच्या लग्नाचा अल्बम घेऊन गेले आणि लगेच मी पिऊला म्हणाले, हे बघ पिऊ, इथे पार्थदादा किती छान दिसतोय ना लग्नामध्ये, पण अगं हे काय गं, पार्थदादा एकटाच उभा आहे इथे, तर नंदिनी ताई कुठे दिसतच नाही. असं म्हणल्यावरती पिऊ जरा चकितच होते. तर लगेच <clears throat> रम्या म्हणते, अगं पार्थ आपला दादा एकटाच पडला ना गं, त्याच्या पुढे नवरी मुलगी म्हणून कोणी नाही. आपण नंदिनीला ना किडनॅप केलं ह्यामुळेच पार्थदादा एकटा पडला. तर आता पिऊच्या डोक्यामध्ये त्याच गोष्टी सतत सतत घोळत असतात आणि ती त्याच गोष्टींचा विचार करत असते. तर लगेच आता रम्या म्हणते, हे बघ बरं, पार्थदादा इथं एकटा किती विचित्र वाटतोय, त्याच्याबरोबर पुढे कोणीतरी असतं तर किती बरं झालं असतं ना. तर लगेच पिऊ म्हणते, हो, पण रम्या म्हणते, हे बघ ना गं, त्याच्यासमोर कोणीच उभं नाही आहे, तो एकटाच उभा आहे, एकटाच उभा आहे. असं सांगून सांगून ती बरोबर ते तिचा ब्रेन वॉश करते. तर लगेच नंदिनी तर इकडे लगेच आता नंदिनी त्यांना म्हणते, अहो पण तुम्ही एवढी मोठी चाल चालली, बिचाऱ्या त्या पिऊची त्याच्यामध्ये काय चुकी होती, तुम्ही पिऊलासुद्धा सोडलं नाही. तर वसुधा म्हणते, हो, मी ना माझ्या कामासाठी काहीही करू शकते आणि कोणालाही हाती धरू शकते, कळलंच का? आणि मला माहिती होतं जेव्हा ही पिऊ ना ते चित्र पूर्ण करेल तेव्हा ते चित्र ती तुझ्याकडे नक्कीच घेऊन येईल आणि त्याचा प्लॅनही आम्ही पूर्णपणे केला होता. नंदिनीला वाटवतं आठवतं का, हो अरे रात्रीची पिऊ माझ्याकडे ते चित्र घेऊन आले होते. आणि लगेच लगेच का रम्या म्हणते, हा तर आमचा प्लॅन होता आणि ती तुझ्याकडे चित्र घेऊन आली आणि तू लगेच त्या पिऊवरती विश्वास ठेवला आणि तुला कळलं की पिऊ जे करते आहे ना ते सत्य आहे आणि पिऊ हे सत्य सर्वांसमोर सांगणार. तर वसुधा म्हणते, अगं नंदिनी, पण पुढचा प्लॅन तर वेगळाच होता, कारण हे चित्र तुझ्याकडे पोचावं हा तर आमचा खरा मुद्दा होता, पण तो तुला कळलाच नाही. त्यापुढे मी माझ्या रूममध्ये तुझी वाटच बघत होते की तू मला जाब विचारायला कधी येते.
पण तू काही लवकर येत नाही म्हणून मला आता त्रास होत असतो, कारण तुला माझ्या रूमपर्यंत आणायचं हा माझा पुढचा प्लॅन होता आणि तू माझ्या रूमपर्यंत आले आणि मी माझ्या प्लॅनमध्ये सक्सेस झाले. तर लगेच आता नंदिनी म्हणते, वसुधा तुम्ही काय बोलताय? तर वसुधा म्हणते, हो हाच माझा पुढील प्लॅन होता, पण तो तुला कळला नाही आणि तू मला येऊन अनेक प्रकारचे जाब विचारू लागलीस. आणि तू मला जाब विचारायला लागली आणि तेव्हा मी तुला म्हणाले, तुला ज्याला कोणाला जाऊन सांगायचं आहे ना सांग, मी नाही घाबरत तुला. आणि इथेच नंदिनी तुझा कॉन्फिडन्स पूर्णपणे म्हणजे एकवट झाला होता. तुला आता कळून चुकलं होतं की ते वसू आत्या खोटी आहे आणि तू म्हणूनच खाली जेव्हा गेली ना तेव्हा तू सगळ्यांना सांगितलं की पिऊने जे चित्र काढलं आहे ना ते चित्र खरं आहे. आणि जेव्हा पिऊ ते सांगायला आली ना तेव्हा मी पिऊचा हात इतका घट्ट दाबला की पिऊने तुझ्या विरोधात बोलली आणि ती बोलली की नंदिनी वहिनी मला या गोष्टींमध्ये ओढू नको. तिथेच तू फसलीस आणि तिथे आमचा प्लॅन यशस्वी ठरला. हे सर्व ऐकताना इथे नंदिनीला खूप त्रास होत असतो, पण बिचारी फक्त हे जे सांगत आहे ना त्या गोष्टी ऐकून घेत असतो. आणि इथे रम्या आणि वसुधा मात्र दोघीही खूप खुश असतात बरं का. त्या रंगून रंगून त्यांनी जो ड्रामा केला आहे तो नंदिनीला पटवून देत असतात. तर एकदा वसुधा म्हणते, मला माहिती होतं की तू माझा फोन शंभर टक्के चेक करणार आणि म्हणून तर दीपकचा नंबर मी माझ्या फोनमध्ये ठेवला होता आणि तू आलीस आणि माझा फोन घेतला आणि चेकही केला, तुला त्यामध्ये दीपकचा नंबरसुद्धा दिसला आणि तू लगेच मला टाईम दिला की संध्याकाळपर्यंत मी तुमचं सत्य सर्वांसमोर आणेल. आणि जेव्हा तू सर्वांसमोर माझा मोबाईल मागितला ना तोपर्यंत मी तो नंबर डिलीट करून टाकला होता. म्हणजे तू तोंडावर पडली की गं नंदिनी. तरीही नंदिनी काही बोलत नाही. तर लगेच आता <clears throat> लगेच काव्या म्हणते, लगेच रम्या म्हण र रम्या म्हणते, मला माहिती होतं तू तुझं सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी टाईम मागून घेशील, हाही आमचा प्लॅनचा एक भाग होता आणि तू तसंच केलं. तू आमच्याकडून चोवीस तास मागून घेतले आणि पुन्हा एकदा आमचा प्लॅन सक्सेस झाला. लगेच वसुधा म्हणते, मला माहिती होतं तू तू तुझ्यावरती जे काही खोटे आरोप झाले आहेत ते पुसून काढण्यासाठी किंवा सिद्ध करण्यासाठी काहीतरी करशील आणि तू लगेच दीपकला भेटायला जाणार हेही मला माहिती होतं. तू दीपकला भेटायला जाण्याच्या आधी मीच दीपकला भेटायला गेले आणि त्याला सांगितलं की तुला जर ह्यातून बाहेर पडायचं असेल तर तू माझ्या साईडने साक्ष दे, पण तो काही तयार होईना. तर मग मी त्याला नंतर सांगितलं की तुला जर नंदिनीचा बदला घ्यायचा असेल तर आता मी इथून गेल्यानंतर नंदिनीसुद्धा इथे येईल आणि तेव्हा तू तेव्हा ती सांगल की वसुधाने माझ्याविरुद्ध खोटे पुरावे दाखवले आहे. तेव्हा ती तुला म्हणाल की तू मला मदत कर. तेव्हा तू तिला म्हणायचं ठीक आहे, मी तुला मदत करतोय. तर लगेच तुला नंदिनी म्हणूनसुद्धा तू लगेच तयार कसा झाला? तर तू असं म्हणायचं की वसुधाने सुद्धा माझ्याबरोबर तुला किडनॅप करायला मदत केली होती, पण ती मोकाट हिंडत आहे, आम्ही मात्र जेलमध्ये सडत बसलो आहे, म्हणून मला वसुधाला धडा शिकवायचा आहे. तर लगेच दीपक म्हण दीपक म्हणतो पण ती मला कसं सोडणार? तर वसुधा दीपकला सांगते अरे ती तुला सोडणार नाही, पण तू ती ती तुला बेलवरती तर नक्कीच सोडू शकतेस ना. आणि तिथेच तू फसली आणि दीपकला तू घरी घेऊन आली. तर लगेच का रम्या म्हणते अगं पण पुढील प्लॅन काय आहे तो ऐकशील का नंदिनी? नंदिनीला अजून शॉक बसतो. ती म्हणते अजून काय काय केलं आहे तुम्ही, इतक्या नीच पातळीला तुम्ही पोचलातच कसा? तर लगेच वसुधा म्हणते अगं जेव्हा तू दीपकला घरी घेऊन आले ना तर तू त्याला आणलं नव्हतंच घरी, तर आम्ही त्याला घरी घेऊन आलो होतो, तो आमचा प्लॅन होता. आणि तुला आठवतंय जेव्हा तू दीपकला सांगत होती की तू घरच्यांना सांग की वसुधात्याने काय काय केलं, तेव्हा अचानक दीपकचा फोन वाजला. तर तो दीपकला फोन आम्हीच केलेला होता. आणि जेव्हा दीपकला फोन वाजला तेव्हा मी त्याला खुणवलं फोन उचल, फोन उचलताना एक काम कर, जी बेलची जी पावती आहे ना ती खाली पाड. आणि त्याने तेच केलं, त्याने ती पावती खाली पाडली आणि ती लगेच रम्याने उचलली आणि सर्वांसमोर वाचून दाखवली. आणि त्या ठिकाणीसुद्धा तूच खोटी पडलीस. हे सर्व ऐकून नंदिनीला खूप तर नंदिनी म्हणते एवढं सर्व करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तर वसुधा म्हणते जे माझ्या ना आड येतं ना तर त्याला मी अशीच सजा सुनवते. तुला आम्हाला ह्या घरातून काढायचं होतं आणि आम्ही ते काढल्याशिवाय राहणार नाही. तर नंदी लगेच त्या दोघी हसतात आणि तिथून निघतात. तर नंदिनी म्हणत्या तुम्ही एवढंही खुश होऊ नका बरं का, कारण तुम्हाला जरी आट वाटतं वाटत असून तुम्ही जिंकलाय, पण एक दिवस मी असा आणन ना त्या दिवशी तुम्हीच माझ्या पाया पडेल. वसुधा म्हणते आता तू काहीच करू शकत नाही, तू नंदिनी पुरती फसलेली आहे. आणि रम्या आणि वसुधा दोघेही हसत हसत तिथून निघून जातात. तर इकडे आता सकाळ होते. सकाळी सकाळी विक्रम हा नाश्त्यासाठी आलेला असतो आणि विक्रम म्हणतो मालिनी अगं मला नाश्ता आण ना. तर लगेच आता नंदिनी पोह्याची प्लेट विक्रमसमोर ठेवते. तर तो म्हणतो वा पोहे. पण जेव्हा तो नंदिनीकडे बघतो तेव्हा तो म्हणतो नकोय मला पोहे. तर लगेच मालिनी म्हणते आता काय झालं तुम्हाला? तो म्हणतोय मला हिच्या हातचं काही मला हिच्या हातचं काही नको. तर मालिनी म्हणते अहो तुम्हाला नंदिनी आता एवढी नकोशी झाली का? हिने आपल्या घरासाठी काय काय केलं आहे तुम्हाला माहिती ना, तरी तुम्ही नंदिनीशी असं का वागताय? तर लगेच विक्रम म्हणतो काय केलं आहे असं तिने आपल्या घरासाठी? तर लगेच आता मालिनी त्याला सर्व गोष्टी आठवून देते जे जे नंदिनीने केलं होतं. ती म्हणते जेव्हा ना आपला जीवा भाजलं होतं त्याला, तेव्हा हिने वट पौर्णिमेची पूजा केली होती. अक्षरशः तिच्या पायाला लागलं, तरीही तिने त्या पायाची पर्वा न करता आपल्या मुलासाठी ते व्रत केलं होतं. तर लगेच आता विक्रम म्हणतो हो माहिती आहे. तर तो लगेच मालिनी म्हणतो पण तू काय वेगळं केलं आहे, तू तर तिला जीवाला भेटूनसुद्धा दिलं नाही, तू तर तिला रूमच्या बाहेर उभं केलं. मालिनी म्हणते हो हे मला माहिती, पण त्यानंतर मी नंदिनीची माफीसुद्धा मागितली आहे हे तुम्हाला माहिती का? असं बोलता बोलता आता इथे मालिनी आणि विक्रममध्ये खूप भांडण पेटलेलं असतं. जीवा आणि पार्थसुद्धा त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, नंदिनी आणि काव्यासुद्धा प्रयत्न करतात, पण इथे विक्रम काही ऐकायला तयार नसतो. मालिनी आणि दोघांमध्ये जोरदार भांडण चालू असतं. इकडे वसुधा आणि रम्याला मात्र खूप आनंद होत असतो. आता नेमकी पुढील भागामध्ये नक्की काय होईल हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढील भाग नक्की ऐका. Thank you.